दंडवत प्रणाम. स्वागत आहे तुमचं आपल्या Tatvarth Chintan या यूट्यूब चॅनलवरती. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी मनुष्य मात्राच्या कल्याणाकरता अनेक जीवनमूल्यांची शिकवण दिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा चरित्र ग्रंथ आणि त्यांच्या अनुयायांचा, साधकांचा इतिहास जेव्हा आपण वाचतो तेव्हा प्रत्येक साधक कोणत्या ना कोणत्या रूपाने आपली कृतज्ञता व्यक्त करताना दिसतो. ज्यांनी आपल्याला धर्म दाखवला, ज्यांनी आपल्याला धर्माबद्दल सहकार्य केलं किंवा ज्यांनी आपल्या धर्मासाठी सहकार्य केलं त्यांच्याबद्दल नेहमी कृतज्ञता व्यक्त करताना आपल्याला दिसतात. कोणी देवाचा रस्ता दाखवला, कोणी देवाच्या गावाचा रस्ता दाखवला म्हणून साष्टांग दंडवत घातले, तर कोणी वेगवेगळ्या विविध रूपाने आपली कृतज्ञता व्यक्त केली. आणि याच पवित्र स्मृती समोर ठेवून आदर्श मानून आज आपण कृतज्ञता व्यक्त करणार आहोत ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आणि हरकुबाई होळकर यांची. कारणही तसंच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आणि परब्रह्म परमेश्वर अवताराच्या चरणांकित स्थानाच्या संरक्षणार्थ ज्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये मंदिर निर्माणाचं कार्य केलं, अशा बहुमूल्य योगदानासाठी आज आपण कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा ज्यावेळेस आपण इतिहास वाचतो तेव्हा आपल्याला पाहायला भेटतं की त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाकरता अनेक जीवन उपयोगी उपक्रम राबवले. तलाव बांधणे, बारव बांधणे यापासून ते समाजातील विविध लोकांना मदत करणे, दुःखी जनांना दुःखामध्ये संकटामध्ये मदत करणे, तर ज्याला जी गरज हवी आहे ती उभी करणे, सोबतच जीर्ण मंदिराचा जीर्णोद्धार करणे आणि नवीन मंदिराची देखील निर्मिती करणे, अशा त्यांच्या विविध उपक्रमाच्या यादीमध्ये जेव्हा आपण मंदिर निर्मितीची यादी काढतो तेव्हा महानुभाव पंथीय तीर्थस्थानाचा समावेश आपल्याला त्यामध्ये दिसतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांच्या पवित्र अशा तीर्थस्थानाच्या संरक्षणार्थ त्यांनी मंदिर निर्माणाचं देखील कार्य केलेलं आहे. याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपला सर्वांना माहीत असलेलं श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणचं श्री दत्तात्रय प्रभूंचं श्री दत्त गुंफा मंदिर. या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू महाराज मध्यान्हकाळच्या भोजनानंतर काही काळ विश्रांती करतात अशी या ठिकाणची लीळा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये मंदिर निर्माण केलं. आज सुमारे 275 ते 300 वर्ष होऊन देखील ते मंदिर आहे त्या स्थितीमध्ये आहे. आतमध्ये गाभारा आणि बाहेर भाविक भक्तांना बसण्याकरता सभामंडप अशा प्रकारचं हे मंदिर. भव्य असे खांब, त्यावरती कोरीव नक्षीकाम आणि मंदिरावरती असलेला भला मोठा कळस हे भाविक भक्तांचं लक्ष आकर्षित करून घेतो. हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांच्याच राजकीय कारकिर्दीमध्ये झालं हे कसं समजलं, तर मंदिरामध्ये प्रवेश करता क्षणीच त्या ठिकाणी असलेली कोणशिळा ही आपल्याला माहिती देते की हे मंदिर कोणत्या शकामध्ये झालं आणि कोणी केलं. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती ही आपल्याला त्या शिलालेखावरती पाहायला भेटते.
याचसोबत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं अत्यंत प्रसन्नतारूप मनोधर्म असलेलं गाव म्हणजे डोमेग्राम. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं उत्तरार्ध आणि पूर्वार्ध या कालखंडामध्ये वास्तव्य होतं. त्याचपैकी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या ठिकाणी वास्तव्याला होते, भक्तजनांना निरूपण करत असायचे, ती त्रिकाळ पूजावसर होत असायचा, ते म्हणजे राजमठ, उंचमठ आणि प्रसन्न मठ. या तीनही मठाच्या संरक्षणासाठी त्यांनी काष्टाचे म्हणजेच लाकडाच्या मठाची निर्मिती केली. तीन मठ आणि समोर असलेला रायांगण या ठिकाणी देखील त्यांनी काष्टाच्या मठाची निर्मिती केली. सर्वज्ञांच्या तीर्थस्थानाचं संरक्षण व्हावं, भाविक भक्तांना ते योग्य पद्धतीने नमस्कार करता यावं, हा पवित्र आणि धर्मरूप उद्देश समोर ठेवून त्यांनी निर्मिती केली. जवळपास 1950 ते 60 पर्यंत हे काष्टाचे मठ त्या ठिकाणी होते. याचसोबत डोमेग्राम या ठिकाणीच असलेलं श्री छिन्नस्थळी मंदिर, गोदावरीच्या अगदी काठावर असलेले हे मंदिर आपण सर्वजणांनी बघितलंच आहे. हे मंदिर देखील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अत्यंत प्रसन्नतारूप मनोधर्म असलेल्या ठिकाणावरती म्हणजे स्थानावरती आहे. आज त्या मंदिराच्या माध्यमातून त्या स्थानाची जागा निश्चित अशी एका ठिकाणी आहे किंवा आपल्याला ते स्थान त्या मंदिराच्या माध्यमातून कदाचित नमस्कार करायला भेटतं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अखंड पाषाण आणि त्याच्यावरती कोरीव काम, कुठे फुलं, कुठे हत्ती, कुठे घोडे अशा प्रकारचं सुरेख आणि रेखीव असं कोरीव काम करून त्या मंदिराची निर्मिती झाली. सोबतच वरती असलेला कळस आणि आजूबाजूनी चौकट ह्या भाविक भक्तांना देखील आकर्षित करतात. नदीकाठचा असलेला हा परिसर, गोदावरी नदी, नदीला येणारा पूर, उन्हाळा, पावसाळा या अशा परिस्थितीमध्ये देखील ते मंदिर आजही सुमारे 275 ते 300 वर्ष होत असताना देखील आहे त्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि परमेश्वर अवताराच्या पवित्र अशा तीर्थस्थानाच्या संरक्षणासाठी मंदिराचे निर्माण कार्य झालं. अशी माहिती भेटते की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या सासू हरकुबाई होळकर या महानुभाव पंथीय उपदेशी आणि संस्काराच्या होत्या आणि त्यांच्या सांगण्यानुसार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी महानुभाव पंथीय तीर्थस्थानाच्या संरक्षणार्थ अत्यंत महत्त्वाचं असं योगदान दिलेलं आपल्याला पाहायला भेटतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे पवित्र असे तीर्थस्थान ही त्यावेळेस त्यांनी मंदिर निर्माण कार्य करून ती जागा निश्चित केली, निश्चित राहिली. त्यावेळेस आपल्या महानुभाव पंथीय साधकांनी त्या जागेची निश्चिती करून दिली असेल आणि त्या जागेवरती त्या संरक्षणार्थ केलेलं मंदिर आज 300 वर्ष उलटून देखील आपल्या समोर आहे त्या स्थितीमध्ये आहे.
खरं तर आपल्या परमेश्वर अवताराच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेले हे पाषाण, हे स्थान, हे ठिकाण आपल्याला नमस्कार करायला आज भेटतंय, याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि हरकुबाई होळकर यांची. कारण त्यांच्या राजकीय वाटचालीचा, त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा उपयोग त्यांनी धर्मरूप कार्यासाठी केला आणि इतरही उपक्रम राबवत असताना महानुभाव पंथीय तीर्थस्थानाच्या संरक्षणार्थ विशेष रूपाने केलेले हे कार्य अत्यंत आपल्याला अभिमानास्पद आणि महत्त्वाचं आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि परमेश्वर अवताराच्या चरणांकित सर्व तीर्थस्थानं हे महानुभाव पंथीय साधक आणि अनुयायांकरता अत्यंत श्रद्धेचं आणि आस्थेचं असलेलं हे ठिकाण आहे. तर चला आपण कृतज्ञता व्यक्त करूया पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आणि हरकुबाई होळकर यांच्याबद्दल. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.